बरं.
नमस्कार मित्रमंडळींनो, तर दिवस उगून वर आलेला आहे आणि इथं माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आणि आज करायची आपल्याला चिगळची छानशी अशी भाजी. तर त्यासाठी लसूण ठेचून घेतला आहे आणि कांदा कापून घेतला आहे बारीक. आता फोडणी देऊन घेते. पटापटा उरकायचं आपल्याला, कारण का डाळिंब फवारायला जायचं आहे आता आपल्याला. चिगळची भाजी झाली आपली. आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते ह्याच्यात. आणि इकडे ठेवलं आहे दूध तापायला, मुलांना होईल दूध. तर रात्रीचं दूध आहे, तापाय ठेवले. आणि इथं धार काढून आणली. आता बादलीमध्ये दूध आहे, दूध तापाय ठेवायचं लाईट आल्यावर. आता चपात्या करून घेते, भाजी झाली. तर चपात्या करून झाले ते आता आणि निघालो आता आम्ही फवारायला. त्यांचं आवरून झालंय आणि बापू खातोय आंबा. कुठे गेले ते आंबा बघायला? अगं, घरी होतं की आंबा पप्पा पशी.
ट्रॅक्टर आहे का?
खा आता, दोन खा दोन. तर निघालोय आता आम्ही फवारायला. इथं घेतले ते औषध. आता चला जाऊया माळावर. तर आता आलोय आम्ही डाळिंबीमध्ये आणि इथं औषध करायचं चालू आहे. औषध करून घेतो आणि लगेच फवारायचं आहे. पाणी आहे का? भरलंय का नाही? तेल बिल आहे का सगळं?
ड्रम आणलं एवढं म्हणजे बरं.
हा ड्रम आणलाय का? नाही तर गेल्या बारी सारखं जावं लागायचं माघारी. तर चला करून घेतो आता औषध. तेल ओतलं, झालं सगळं. आणि आम्ही आता निघालो तिकडं खाली, कारण का खालनं सुरुवात करायची तिकडं फवारायला. चला तर आता सुरुवात केली फवारायला आणि खाली नळी होती म्हणून खालच्या तुकड्यापासून सुरुवात आहे. पोरांची बस निघाली, घरनं आवरून लावलं होतं आम्ही. तर ही दोन तुकडे आता फवारून झाले, ती एक लाईन राहिली एवढी ह्या तुकड्यामधली. तर दोन तुकडे होते तर आता फवारून. आता वाजले त्या 9 वाजत झाले ते आता. आणि आपल्याला जायचं आहे असंच फवारत फवारत इकडं शेवटच्या तुकड्यामध्ये, म्हणजे तिसऱ्या तुकड्यामध्ये जायचं आहे आपल्याला.
त्यांनी दोन तुकडे फवारले होते, पण त्यांचा जरा हात दुखायला लागला म्हणून म्हणलं आनंदी फवारू लागते. आता मग मी एक तुकडं फवारून घेते. आता मी फवारते मागं वरच्या वरती. चला मग पटकन फवारून घेऊ एवढं तुकडं. तर आता फवारायचं झालंय आणि आम्ही निघालो आता घराकडे. 9:30 वाजले ते आता. चला जाऊया आपण, अजून मकवान पडायला जायचं आज आपल्याला अजून राहिलेलं कालचं. पाण्याची लाईट आता चालली आहे. पाणी भरायला भांडी बाहेर आणले ती. मुलांचं बघ घरात चालू आहे जेवण, टीव्ही बघत बघत. पाण्याची वाट बघते, पाणी काय अजून येई नाही. पाणी आले आणि बॅलर भरलाय आता आपला. सगळे बॅलर भरून घेतलेत, भरून घेते आता नळीला. भांडी धुवून घेतलेत आधी स्वच्छ आणि आता इकडं लावलंय भरायला. पाणी भरून झाले प्यायचं आणि इकडं घासाकडं. तर इथं फवारून येऊन पाणी भरलं, जेवण केली. मुलांसाठी भात वरण करायला लागली. वरणाची डाळ शिजवून घेतली आणि इथं कुकरमध्ये घातलाय भात. आणि भांडी नेली ती सगळी किचनवरची सगळी खरकटी भांडी बाहेर घासायला फरशी पुसून घेतली आता. तर फोडणी देते वरणाला आणि बाहेर जाते भांडी घासायला. वरणाला अशी छान अशी फोडणी दिली. बाहेर आणली भांडी गोळा करून घासायला आता. भांडी घासून झाली ती आता आणि हेने आले तर न्यायला आम्हाला. आज जार घेऊन जायचं आहे. काल पाण्याची जरा अपघात झाली तर घेऊन चालले ते जार. आता आम्ही निघालोय मकवान पडायला. आलोय आता रानात. तर आता सुरुवात करायला लागलोय हे करायला, तोडायचं मोडायचं सगळं संगच. काल एवढं तोडून मोडून ठेवलं होतं. चला तिकडे पातीला जाऊया आपण आता. इथं 12:30 वाजले ते आणि दोन पातीचं मोडून झाले, दोन भोताचं इकडं मध्ये टाकले ती कणसं. आणि आता मी लागली तोडायला. मकवान खाली पाडून असे ढिगारे घालायचे. चला दोन पाती नेऊ आणि परत मग मोडू. दोन पाती राहिलेल्या, ह्याला कणसं येते अजून.
3:30 वाजले ते आणि इकडं आपलं सगळं मकवान पाडून झालं आहे. फक्त एकच लाईन राहिली, एकच भोत. ते पण आता तिघीजणी मिळून घ्यायचो आहे आता आम्ही. इथं पाणी प्यायला बसले. जारमध्ये पाणी आणलं होतं का आज, तर पाणी पिऊन घेऊ आणि मग राहिलेलं तेवढी एक लाईन तोडून टाकायचं. आम्ही दोघी तोडतोय मकवान आणि आत्या कंस मोडते ते. तर चला, ऊन भरपूर झालं, ऊन ऊन सगळं अंगावर घेतलं, पण काय करायचं, गुरांना वैरण नव्हती. कशी बशी झाली आता वैरण. चला, पाणी पिऊन लागू कामाला. आलोय आता घरी आणि मुलं पण आले ती शाळेतनं. 4 वाजले. का र, झोप लागली? कस काय? हा, झोप मग आता. डोळं तर झाक म्हणली. काय आणलंय ग? दाखव.
बघायचं नाही.
नाही. कोणासाठी आणले का? माझ्यासाठी? दाखव की मग. अर, आलोय आता घरी. 4 वाजून गेले त्या. मुलं पण आली शाळेत ना. आणि शरडाला टाकायचं आपल्याला वैरण. तर इथली हिरवी जरा गिनीगोलाची वैरण आणून टाकते शरडांना, म्हणजे भागते शरडांचं. वैरण आणली आणि टाकली आता गुरं खाते ते आता हिरवीगार वैरण सगळीकडे हिंडून सगळ्या अख्ख्या अर्ध्या जाळीमध्ये टाकली ती. चला, आता जेवण करून घेऊया. दुपारची जेवण झाली आता आणि आपल्याला पसारा आवरून घ्यायचा आता सगळं. मुलं बघते ते TV, cartoon बघायचं चालू आहे बाल्याचं आणि राधाचं. काय लागले राधा? शिवा. तर 6 वाजले त्या आणि गुरं पाणी दावून वैरण टाकते आता. मामा वैरण घेऊन आले ते आताच. चला, ह्या दोन गाईंना आधी पाणी धावते आणि मग बाकीच्यांना धावते. त्यांना वैरण टाकली तिकडं आणि आता म्हणा बघावं म्हणलं, संध्याकाळची वेळ झाली आणि म्हणजे अजून दिवस मावळायचा आहे, पण संध्याकाळच्या जेवणाचा टाईम होतोयच. भाजीचं काय रोज टेन्शन असतं, काय करावं काय करावं. मग जरा रानात आले जरा फिरायला, तर गवारीच्या शेंगाला शेंगा लागल्या त्या आणि राधाने तोडले ते 4. तर म्हणलं न्यावं संध्याकाळी आमटी करावी ह्याची. तर इकडं हळूहळू दिवस बघा किती छान दिसतोय, मावळायला लागलाय. अजून टाईम आहे म्हणजे मावळायला. आणि इथं राधा तोडती शेंगा. राधा काय करती? इकडं बघ. एवढंच निघलंय, एवढ्या शेंगा गवल्या आपल्याला.